तब्बल आठ दिवसानंतर नृसिंहवाडी दत्त मंदिर दर्शनासाठी खुलं झाल्यानं आज रविवारी भाविकांची मोठी गर्दी दिसून येते. श्रावण महिना व आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं नृसिंहवाडीमध्ये श्री दत्त दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी झाली. धरण पाणलोट क्षेत्रातील पाऊस व विविध धरणातून सोडण्यात आलेलं पाणी यामुळे कृष्णेच्या पातळीत सतत वाढ झाल्यानं सव्वीस जुलैपासून मंदिराला कृष्णेच्या पाण्याचा वेढा पडला होता. तर सत्तावीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता या मोसमातला तिसरा चढता दक्षिणद्वार सोहळा झाला. यामुळे गेले आठ दिवस मंदिर पाण्याखाली होतं. शनिवारी सकाळी कृष्णेचं पाणी ओसरल्यानं दत्त मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं झालंय. शनिवारी दत्त दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. श्रावण महिना व रविवारी सुट्टीचा दिवस असल्यानं सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई, बेळगाव आदी जिल्ह्यातील भाविक सहपरिवार श्री दत्त दर्शनासाठी नृसिंहवाडीत आले आहेत. यामुळे मंदिर परिसर गजबजून गेलाय. श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजेला खूप महत्त्व आहे. ही पूजा कोणी घरी घालतात तर काही भाविक सहकुटुंब येऊन नृसिंहवाडी मंदिरामध्ये भक्तिमय वातावरणात घालतात. या पूजेसाठी भाविकांची गर्दी आहे. तसेच काही भाविक विविध विधी, पूजा अर्चा, अभिषेक करण्यासाठी येत आहेत. एकूण श्रावण महिन्यात विविध पूजा विधीसाठी व दर्शनासाठी नृसिंहवाडीत भाविक मोठ्या प्रमाणात येत आहेत. श्रावण महिन्यात भाविकांची गर्दी लक्षात घेऊन दत्त देवस्थान समितीनेही आवश्यक त्या उपाययोजना व बंदोबस्त ठेवला आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
सर्वांना नमस्कार. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कृष्णा पंचगंगेच्या या संगम काठावर नृसिंह सरस्वतीने औदुंबर वृक्षाखाली बारा वर्ष तपश्चर्या केलेली आहे आणि हे पवित्र स्थान निर्माण झालेलं आहे. कृष्णा आणि कोयना आणि सप्तनद्या, कोल्हापूरच्या सात नद्या असा हा सप्तनद्याचा संगम आहे. या संगमावर अष्टतीर्थ आहेत. तिथं स्नान केल्यानं मनुष्याचं मानसिक, कायिक, वाचिक सर्व प्रकारची पापं नाहीशी होतात. आणि सध्या श्रावण महिना सुरू आहे, त्यानिमित्तानं या क्षेत्री सोमवार, गुरुवार, शनिवार, सार्वजनिक सुट्टी रविवार या दिवशी भक्तांची अलोट गर्दी होत आहे. आपण हे सर्व चित्र पाहू शकता. आणि ही दक्षिण वाहिनी नदी आहे, तर या ठिकाणी त्या पितृकर्माला देखील विशेष महत्त्व आहे. त्यामुळं क कृष्णा पंचगंगेच्या या सप्तनद्या संगमावर नारायण नागबळी त्रिपिंडी श्राद्ध नावाचे देखील विधी या क्षेत्री मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि गर्दी दिसून येत आहे. या वर्षाचं हे दोन वेळा दक्षिणद्वार सोहळा झालेला आहे आणि पादुकांच्यावर पाणी होतं, त्यामुळं गर्दी थोडी थांबली होती, परंतु पाणी ओसरल्यामुळं मंदिर पूर्ववत सुरू झालेलं आहे. आणि सध्या या मंदिरातील पालखी सोहळा हा चातुर्मास असल्यामुळं बंद आहे. गुरुपौर्णिमेला हा पालखी सोहळा बंद होतो आणि दसऱ्याचं सीमोल्लंघन झालं की पूर्ववत मंदिरात पालखी सोहळा सुरू होतो. धन्यवाद.